ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ श्री ज्ञानेश्वरी, अध्याय 17वा. विश्व विकासित मुद्रा, जया सोडवी तुझी योग निद्रा, तया नमो जी गणेंद्रा श्री गुरुराया. त्रिगुण त्रिपुरी वेढिला, जीवत्व दुर्गी आडिला, तो आत्मा शंभू सोडविला तुझी स्मृती. म्हणोनी शिवेसी कांटाळा, गुरुत्वे तुची आगळा, तरी हळू माया जळा माझी तारुणी. जे तुझ्या विखी मूढ, तया लागी तू वक्रतुंड, ज्ञानियांसी तरी अखंड उजूची आहासी. दैविकी दिठी पाहता सानी, तरी मिलनोन्मीलनी, उत्पत्ती प्रळयो दोन्ही लीलाची करिसी. प्रवृत्ती करणाच्या चाळी, उठिला मदगंधा निळी, पूजी जसी निलोत्पळी जीवभृंगाचा. पाठी निवृत्ती कर्ण चाळे, आती ते पूजा विधुळे, तेव्हा मिरविसी मोकळे अंगाचे लेणे. वामांगीचा लास्य विलासू, जो हा जगद्रूप आभासू, तो तांडव मिसे कलासू दाविसी तू. हे असो विस्मयो दातारा, तू होसी जयाचा सोयरा, सोयरीकेची या व्यवहारा मुखेची तो. फेडिता बंधनाचा ठावो, तू जगद्वंद्यू ऐसा भावो, धरू ओळगे उवावो तुझाची अंगी. तव दुजयाचे निनावे तया, देह ही नुरेची पै देवराया, जेणे तू आपण पया केलासी दुजा. तू ते करुनी पुढे, जे उपाये घेती दवडे, तया ठासी बहुचे पाडे मागाशी तू. जो ध्याने सुये मानसी, तया लागी नाही तू तयाचे देशी, ध्यानही विसरे तेणेसी वालभ तुझ. तू ते सिद्धूची जो नेणे, तो नांदे सर्वज्ञपणे, वेदाही एवढे बोलणे नेघसी कानी. मौन गा तुझे राशी नाव, आता स्तोत्रिके बांधो हाव, दिससी ते तुली माव भजो काई. दैविके सेवकु हो पाहो, तरी भेदिता द्रोहोची लाहो, म्हणून आता काहीची न हो तुझ लागीजी. जय सर्वथा सर्व ही नोहिजे, तय अद्वया तू ते लाहिजे, हे जाणे मी वर्म तुझे आराध्य लिंगा. तरी नुरोनी वेगळेपण, रसी भजिन्नले लवण, तैसे नमन माझे जाण बहु काय बोलो. आता रिता कुंभ समुद्री रिगे, तो उचंबळत भरोनी निघे. कादशी दीपसंग दीपुची होय, तैसा तुझिया प्रणती मी पूर्णो जाहलो श्री निवृत्ती. आता आणीन व्यक्ती गीतार्थू तो. या नामरूपात्मक विश्वाची पकड ज्या तुमच्या योगसमाधीने सुटते, त्या तुम्हा श्रीगुरुराजरूपी गणेशाला मी नमन करतो. त्रिपुरांनी वेढल्यामुळे दुर्गांमध्ये अटकून राहिलेला शंभू जसा रामनामस्मरणाने बंधमुक्त झाला, तसा त्रिगुणांनी गुरफटल्यामुळे जीवदशेच्या बंदीत अडकलेला आत्मा तुमच्या स्मरणाने मोकळा हो. म्हणून श्री शंकराबरोबर तोलात घालता तुमचे महत्त्व वजन जास्त भरते. तथापि मायासागरात मुमुक्षूंना तारण्याइतके हळुवारपणही तुमच्या अंगी आहे. जे तुमच्याविषयी अज्ञान आहेत त्यांनाच तुम्ही वक्रतुंड वाटता, परंतु जे ज्ञानसंपन्न आहेत त्यांना तुम्ही नेहमी सरळच दिसता. आपली दिव्यदृष्टी पाहिली तर ती फारच नाजूक व सूक्ष्म भासते, परंतु त्याच दृष्टीच्या उघडझापीने तुम्ही उत्पत्ती व प्रलय ही सहजासहजी घडवून आणता. तुम्ही आपला प्रवृत्तिरूपी कान फडकवता की जो मदरसाने सुगंधी झालेला वारा सुटतो, त्यामुळे जीवरूपी काळे भुंगे तुमच्या गंडस्थळावर बसतात. जणू काही निळ्या कमळांची तुम्हाला पूजाच बांधली आहे. पण यानंतर तुम्ही निवृत्तीरूपी दुसरा कान हेलकावला की तो सर्व पूजा विस्कटते आणि तुम्ही आपल्या उघड्या सुंदर आत्मरूपाने भासमान होता. हा जो नामरूपात्मक जगतरूपी मोहक भास लावण्यवती मायेच्या ललित नाचाने उत्पन्न होतो, तो भास म्हणजे तुमच्या तांडव कौशल्याचे प्रदर्शनच आहे. इतकेच नव्हे तर मोठ्या नवलाची गोष्ट ही आहे की हे श्री गुरुराज गणेश देवा, आपण ज्याचे सोयरे होता तो लागलाच सोयरेपणाला पारखा होतो. तुम्ही सर्व बंधाचा नाश केलात की तुम्ही जगदबंधू आहात असा भाव उत्पन्न होऊन भक्ताची आनंदवृत्ती तुमच्या अंगी चिकटू लागते. मग महाराज दुजेपणाचा सर्वस्वी लोप होऊन त्याला आपले देहभानही राहत नाही. परंतु जे तुम्हाला आपल्यापासून निराळे समजतात आणि जे तुम्हाला आपल्या दृष्टीपुढे ठेवून तुम्हाला गाठण्यासाठी नाना प्रकारच्या योगादी मार्गाने दौड मारतात, त्यांच्या मात्र पुष्कळ मागेच तुम्ही लागता. जो तुमचे ध्यान मनात करीत बसतो त्याच्या गावीही तुम्ही नसता, परंतु ज्याला आत्मैक भावाने ध्यानाचाही विसर पडतो त्याच्यावर मात्र तुमचे परमप्रेम जडते.
स्वयंसिद्ध आहेस हे न जाणता जो सर्वज्ञतेची घमेंड मिरवतो त्याचे बोलणे तू बोलून ऐकणार का? जे वेद एवढे वक्तृत्व करतात तिकडे तुमचा कानही वाहत नाही. मौन हे मुळी तुमच्या जन्मराशीवरूनच तुमचे नाव पडले आहे. मग तुमची स्तुती करण्याची हाव कशी बरी धरावी? जे जे काही दृष्टीला दिसते ते ते सर्व जर मायाजनित आहे तर मग तुमच्या भक्तीला साधन तरी कोठे राहिले? तुम्हाला देव कल्पून तुमची सेवा करण्याची हुकी येते, परंतु तुमच्या माझ्यामध्ये भेदभाव मानला की तो आत्मद्रोहच घडू पाहतो. म्हणून आता तुमच्याविषयी काहीच न करणे हेच उचित होय. जेव्हा सर्व भेदभाव सर्वस्वी सोडावे तेव्हाच तुमच्या अद्वय स्वरूपाचा लाभ होतो. अहो आराध्यमूर्ती गुरु महाराज, हे तुमचे रहस्य आता मला चांगलेच समजले आहे. म्हणून वेगळेपण न राखता जसे मीठ अन्नरसाने स्वीकारले जाते तसे आपण माझे नमन स्वीकारावे. याहून आणखी काय सांगावे? श्रीराम श्रीराम श्रीराम.